फाउंडर चेअरमन जे आहे भवरलालजी जैन यांनी सोलरची सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही फ्लॅट प्लेट कलेक्टर सिस्टीम विकायला सुरुवात केली. शंभर लिटरपासून तर तीस हजार लिटरपर्यंतच्या सिस्टीम आम्ही विकलेल्या आहेत. त्यानंतर ई टी सी सिस्टीम पण आपण चालू केल्या. त्यानंतर मग दोन हजारमध्ये आपण lantern, home lighting system, street light आणि पॉवर पॅक हे चालू केले. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये सोलर पंपाला सुरुवात केली. आजच्या तारखेला पॉईंट वन एच पी ते पन्नास एच पी या क्षेत्रातले आपण जवळजवळ चाळीस हजारच्या वर पंप पंधरा ते सोळा स्टेट्समध्ये हे डिस्ट्रीब्यूट केले आहेत, लावलेले आहेत, व्यवस्थितरित्या काम करत आहेत. नवीन प्रॉडक्ट आता आणलेला आहे तो म्हणजे heat pump with water heater. या हीट पंपामध्ये आपण गरम पाणी पंचावन्न डिग्रीच्या आसपास करू शकतो आणि थंड हवा पण घेऊ शकतो. या पद्धतीचं नवीन डेव्हलपमेंट आपण केलेली आहे. हे सगळं या जैन हिल्सच्या प्रांगणात आज आपल्याला बघायला मिळेल. आपण सर्वांनी जरूर जरूर व्हिजिट करावे. हा पॉईंट वन एच पीचा नॅनो पंप आहे, म्हणजे खालच्या मजल्यावरचं पाणी वरच्या मजल्यावर चढवण्याकरता हा उपयोगाला येतो. पूर्वी टुल्लू पंप असायचा, त्याच्या जागी हा पंप तुम्ही लावू शकता. त्यानंतर हा सनलाईट पंप आहे पॉईंट फाईव्ह एच पीचा. तर हा पंप तुम्हाला अर्धा एकर, एक एकर या क्षेत्रामध्ये अलॉंग विथ ड्रिप हा वापरता येतो. राज ओरिसामध्ये चार हजारच्या वर पंप लावले आहेत आणि आफ्रिकेमध्ये भरपूर आपण पंप इन्स्टॉल केलेले आहेत. तो दोन एच पीचा सरफेस पंप आहे, तो साधारण नवीन ॲडिशन झालेली आहे आता, पण हा पण फार युजफुल आहे. सरफेस पंप आहे. हा मुव्हिंग ट्रॉलीवर लावलेला आहे, तुम्हाला ट्रॉली दुसरीकडे नेऊन दुसरीकडे लावता येतो. हँडपंप आहे, म्हणजे गावागावामध्ये हा हँडपंप जो चालतो त्याच्याऐवजी सोलर पंप आपण लावला, तो नव्वद मीटर हेडपर्यंत आहे आणि ही पाच हजार लिटरची टाकी वर पूर्ण भरली जाते आणि बायकांना काही श्रम न करता पाणी भरता येते. हे collector flat plate collector system आहे आणि इव्हॅक्युएटेड ट्यूब टाईप सिस्टीम आहे. या दोन्ही सिस्टीममध्ये गरम पाणी तयार होते आणि हे गरम पाणी आपण सकाळी वापरू शकतो. त्यानंतर ही हीट पंपाची सिस्टीम आहे. यात अ, तीनशे लिटरचा हीट पंप बसवलेला आहे आपण. पंचावन्न डिग्री पाणी गरम होते आणि त्याचबरोबर थंड हवासुद्धा येते. म्हणजे हे नवीन ॲडिशन आहे आताच्या ह्याच्यात. त्यानंतर हे स्ट्रीट लाईट आहे, होम लाईटिंग सिस्टीम आहे, लँटन्स आहे, हे सगळे आपण देऊ शकतो.
हीट पंपाचा काय वापर?
हीट पंपाचा वापर कमर्शियल एस्टॅब्लिशमेंटमध्ये आपण वापरू शकतो, कारण हीट पंपाद्वारे आपण पंचावन्न डिग्रीचं गरम पाणी पण मिळ- घेऊ शकतो आणि थंड हवा पण घेऊ शकतो.